हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत छान अशी भेंडीची भाजी पीठ पेरून. या ठिकाणी भेंडी छान मी उभी चिरून घेतली आहे, लसूणही चिरून घेतला आहे आणि बेसन पीठ मी छान असं कढईमध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भेंडी कशी लांब चिरून घेतली आहे आणि लसूण सोलून बारीक तुकडे करून घेतले. यात आपण सगळ्या प्रकारचे मसाले भेंडीला लावून घेणार आहोत. सुरुवातीला 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, हे मी बेडगी मिरची पावडर वापरत आहे, जे जास्त तिखट नसतं, कमी तिखट असतं, त्यामुळे मी थोडं जास्त घातलेलं आहे. तुम्ही चवीनुसार ॲड करायचं आहे. तसंच अर्धा चमचा मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला. हे सगळे मसाले छान असे आपण भेंडीला लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण त्यावरती 2 चमचे तेल घालणार आहोत. तेलामुळे काय होतं, हे मसाले छान असे भेंडीला आपल्या लागतात आणि छान असे ते आतमध्ये मुरतात. त्यासाठी मी इथे 2 चमचा तेल भेंडीला लावून घेतलेलं आहे. त्यावरती आपण तेल घालून घेऊया आणि छान असे हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असे आपले मसाले दिसत आहे आणि त्याला छान असं लावून घेतल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत कढईत आपण पीठ भाजून घेऊया. पीठ छान असं भाजून झालं की आपण इथे फोडणीची तयारी केली आहे. फोडणीसाठी लागणारा आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता नेहमीचंच आपलं. त्यात कढईत तेल छान असं गरम झालं की आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडलं की जिरं आणि कढीपत्ता घालणार आहोत. हे सगळं छान असं तडतडल्यानंतर आपण छान त्यामध्ये जी आपण भेंडी ठेवलेली आहे ती घालणार आहोत. आता तेल छान आपलं गरम झालं आहे, आपण मोहरी घातलेली आहे आणि जिरं घालून घेऊया. यामध्ये आपण घालणार आहोत आपल्याकडे कढीपत्ता, त्याने पण छान असा वास येतो, आपल्या भाजीचा स्मेल छान येतो, म्हणून थोडा कढीपत्ता घालायचा आहे. नेहमी तीच तीच भेंडीची भाजी खाऊन खरं तर सगळ्यांना कंटाळा येतो, म्हणून ही अशी नवीन पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. थोडी हॉटेल टाईप ती लागते आणि टेस्टही छान येते त्या भाजीला. आता या ठिकाणी आपण घालणार आहोत जी भेंडी आपण मसाला लावून ठेवलेली आहे ती भेंडी यामध्ये आपण घालून घेऊया आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. भेंडी छान अशी आपली शिजली की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत आपण जे पीठ भाजून घेतलेलं आहे ते. सुरुवातीला भेंडी छान अशी शिजू द्यायची आणि सुरुवातीलाच मीठ घालू नका, नाहीतर भेंडी चिकट होते. त्यात आपण जे भाजून घेतलं आहे ते पीठ आपण त्यात घालायचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, आणि चवीनुसार मीठ यामध्ये आत्ता ॲड करायचं आहे शिजल्यानंतर. हे छान असं सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि बघू शकता किती छान आपली भेंडीची भाजी या ठिकाणी तयार आहे, पीठ पेरलेली. जर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.